टेंडर मधनं विकत घेतलेलं सामान याचं झालंय काय हे दाखवायला मी आज तुम्हाला इथे आलोय. हे ठाणे महानगरपालिकेने कोविडच्या काळात मागवलेलं सामान आहे जे डॉक्टर वापरतात, त्याची परिस्थिती बघा काय. हे बघा, ते बॉक्स बघा, हे बघा, हे ते सगळं सामान आहे आणि कशा प्रकारे पडलंय म्हणजे त्याचं त्याची निगा बघा काय राखली जाते कशा प्रकारे. हे बॉक्स जे काही कोठीचं सामान आहे जे टेंडरमध्ये मागवलं गेलं होतं आणि ते कसं पडलंय जर तुम्ही नीट बघितलं तर तुम्हाला कळेल की याची परिस्थिती काय आणि ठाणे महानगरपालिका नक्की करते का आमच्या बरोबर हे तिथे आल्यावर कळलं. हे कोविडच्या काळात मागवलेलं सामान आहे. हे बघा, हे जर कुठल्या हॉस्पिटलला पाठवलं असतं तर काय वाईट झालं असतं. कळवा हॉस्पिटल आहे ना, हे पीपी किट बघा, पाच पाच सात हे असे हे पीपी किट आहेत, हे धूळ खात पडलेत बघा कसे.
पीपी किट आहे.
काही हजार कोटीचा आपण माल जे मागवले ते कसं पडलंय ते दाखवायला मी आज ठाणेकरांना आलेलो आहे. अजून वरती बरंच काय तुम्हाला दाखवतो, चला. हे बघा, हे बेड आहेत आणि बाकीच्या गोष्टी मागवल्या आहेत, गाद्या आहेत, अनेक गोष्टी प्रचंड मोठ्या प्रमाणात या इथे आणलेल्या आहेत आणि त्याचं काही झालेलं नाही, म्हणजे नवीन कोऱ्या आहेत, म्हणजे त्यांना हातही कोणी लावलेला नाहीये. त्याचा त्याची संख्या किती आहे जर तुम्हाला बघायचं असेल तर मला असं वाटतं की तुम्ही इथे बघा, म्हणजे तुम्हाला ती संख्या कळेल काय किती मोठ्या प्रमाणात कप्पेच्या कप्पे भरलेले आहेत आणि या गोष्टी केलेल्या आहेत. तुम्ही जर अजून थोडं पुढे आलात तर काही कोठींच्या मशिनरी ज्या असतात, आपण ज्याला म्हणतो ना स्कॅनर मशीन आणि बाकीच्या मशिनरी ज्या खूप महाग असतात, त्या मशिनरीज बघा किती मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्यांना कोणी हात लावत नाहीये, काय नाहीये, पडू नये त्या सगळ्या, त्याला कोणी वाली नाहीये. गॉगल्स, पीपी किट सगळं टाकले, सगळं सामान. हे पीपी किटचे सेट हे किमान त्या लोकांनी त्यावेळेला अडीच अडीच तीन तीन हजार रुपयाला घेतले होते आणि आज
किती जर हजार कोटी
नवीन कोरे आहेत बेड हे सगळे, हे बेड उघडलेच नाहीयेत, हे बेड उघडलेच नाही, सडायला लागले. हे बघ गंज लागायला लागलाय सगळ्या बेडना.
खालच्यापेक्षा इथेच होत आहे.
अँब्युलन्स कुठे आहेत रे?
वरती म्हणजे याच्याच लगेच वरती आहे. हा, मग ठीक आहे, वरनं तसं खाली येऊ शकता. सहाव्या मजल्यावर आता गाड्या काढलेल्याच नाहीये.
मी आपण मागच्या वेळेला ज्यावेळेला अ, कळवा हॉस्पिटलवर आंदोलन आपली सुरू होती, त्यावेळेला रोज चाळीस चाळीस पन्नास पन्नास लोक एक्सपायर होत होती, त्यावेळेला आपण त्याची थोडी माहिती घेतली होती, तर बेड अवेलेबल नव्हते, व्हेंटिलेटर अवेलेबल नव्हते आणि त्याच्यामुळे अ, ह्या सगळ्या गोष्टी होत होत्या असं आपल्याला सांगण्यात आलं होतं. पण जर तुम्ही इथे आता आलात तर एकाच रूममध्ये जवळजवळ तीनशे साडेतीनशे नवीन कोरे व्हेंटिलेटर्स हे धूळ खात पडलेले आहेत. हजारो बेड्स, हजारो बादल्या, वरती पीपी किट्स, लागणारा सगळा सामान हा सडत पडलाय. याचा खर्च जर तुम्ही काढला तर काही कोटींमध्ये आहे. जर हाच सामान जर तुम्ही कळवा हॉस्पिटलला दिलं किंवा इतर हॉस्पिटलला दिलं, त्याचा वापर काय करणार आहात एकदा सांगा तर आम्हाला. जर तुमच्यानी होणार नसेल तर ग्रामीण भागांमधल्या हॉस्पिटलची परिस्थिती अतिशय वाईट आहे, तुम्ही तिथे हे बेड पाठवा, पण सडत ठेवू नका, कारण ह्यांची किंमत ही शंभर रुपयाची वस्तू तुम्ही ऑलरेडी तीनशे रुपयाला विकत घेतली, त्यातला दोनशे रुपयाचा मलिदा अधिकारी नेत्या लोकांनी खाल्लेला आहे आणि उरलेले शंभर रुपयाची जी वस्तू आहे ती इथे सडत पडलेली आहे. हे जर मला असं वाटतं की जर अशा प्रकारची जर आपली परिस्थिती असेल तर ठाणेकरांनी त्यांनी टॅक्स का भरावा, आम्ही टॅक्स पेयर का व्हावे? एक तर आम्हाला धरण नाही, आज ठाण्यात कचऱ्याचा प्रचंड मोठ्या प्रमाणात प- प्रश्न उद्भवलेला आहे आणि त्याच्यानंतर हा जो काही काही कोटींचा सामान इथे सडत पडलेला आहे त्याच्या बाबतीत ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी निर्णय घेतला पाहिजे. हा सामान का इथे ठेवलाय, का सडत ठेवलेला आहे, त्याच्या बाबतीत त्यांनी भूमिका स्पष्ट करावी. कारण आम्ही असं एवढ्या कोटींचं सामान इथे पडत ठेवून काय अर्थ नाही. ठाणेकर रस्त्यावर पडून मरतात, बेड नाही, व्हेंटिलेटर नाही, अनेक गोष्टी नाहीत म्हणून. आणि तुम्ही जर असंच सामान पडत ठेवून उद्या तिथे काहीतरी नवीन टेंडर काढाल आणि तिथे नवीन सामान मागवाल तर या सगळ्याचा विरोध आम्ही आयुक्तांच्या केबिनमध्ये जाऊन नक्की करणार आहोत.
ते गॉगल्स गॉगल्स.
गॉगल्स.